बघा, एका आयात आकृती शेताला तीन पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर दहा रुपये दराने एकूण चार हजार दोनशे रुपये खर्च आला. जर त्या शेताची लांबी चौवेचाळीस मीटर असेल तर त्या शेताची रुंदी किती असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. इथं आलेला खर्च आहे लेकरांनो चार हजार दोनशे रुपये. हा कुंपणाचा खर्च, कुंपणाचा खर्च मात्र कुंपण तीन पदरी बर का, तीन पदरी कुंपणाचा हा लेकरांनो खर्च आहे. आणि तीन पदरी कुंपण या आयात आकृती शेताला घालण्यासाठी कुंपण घालण्याचा हा जो दर आहे प्रति मीटर दहा रुपये. या दहानं भागा, छेदस्थानी दहा, शून्याला शून्य गायब, म्हणजे काय तर चारशे वीस मीटर. हे चारशे वीस मीटर म्हणजे काय तर तीन पदराची एकूण लांबी त्या शेताला घालण्यासाठी. हे अशा पद्धतीचं लेकरांनो उदाहरणार्थ हे शेत, या शेताला तीन पदरी कुंपण घालायचं म्हणजे या तीन पदराची ही एकूण लांबी मिळाली. या शेताभोवतीचा कुंपणाचा एक पदर वाटल्यास लिहून देऊ का? शेताभोवतीचा शेताभोवतीचा कुंपणाचा एक पदर म्हणजेच त्या आयात आकृती आयात आकृती शेताचा जमिनीचा परीघ. ओके, शेताभोवतीचा कुंपणाचा एक पदर म्हणजे त्या आयात आकृती जमिनीचा परीघ. मग आता एक पदराची लांबी काढायची म्हणजे या चारशे वीस ला तीन न भागायचं का, तर ही तीन पदराची एकूण लांबी आहे म्हणून हा भाग चौदा तरी बेचाळ, त्यावर हे शून्य, एकशे चाळीस मीटर एका पदराची लांबी, कुंपणाच्या एका पदराची काय हो लांबी, अर्थात आयात आकृती जमिनीचा परीघ, आयात आकृती जमिनीचा काय तर परीघ किती? एकशे चाळीस. लक्ष द्या, एकशे चाळीस. आणि परीघ, आयाताचा परीघ काढण्याचं सूत्र लेकरांनो दोन कंसामध्ये लांबी आणि अधिक स्वरूपात रुंदी असते. इथं दोन लांबी दर्शवली शेताची चौवेचाळीस मीटर, रुंदी विचारली, उदाहरणार्थ ही रुंदी एक्स समजा, एकशे चाळीस बराबर दोन आतील पदाला गुणीला आहे, दोन गुणीला चौवेचाळीस म्हणजे अठ्ठ्याऐंशी अधिक दोन गुणीला एक्स म्हणजे दोन एक्स. आता एकशे चाळीस कडे येताना अठ्ठ्याऐंशी वजा स्वरूपात समोर दोन एक्स आणि ही वजाबाकी म्हणजे बारा बावन्न. ओके, ही वजाबाकी बावन्न बराबर दोन एक्स. आता या बावन्न कडे येताना हे दोन भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो लेकरांनो सव्वीस न, म्हणजे सव्वीस मीटर हे या प्रश्नाचं उत्तर. रुंदीसाठी आपण चलपद यक्स वापरलं, रुंदी बराबर यक्स. ओके, आणि ही रुंदी मिळाली सव्वीस मीटर. प्रश्नामध्ये त्या शेताची रुंदी किती? सव्वीस मीटर, मात्र पर्यायामध्ये हे उत्तर दर्शवलं नाही. लक्ष द्या, आवृत्त्या, संस्करण, एडिशन काढत असताना एखाद्या वेळेस नव्हे बरेच वेळा प्रिंट मिस्टेका होतात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर शेताची रुंदी सव्वीस मीटर. ओके, आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.